अहो छत्री मागायची आणि ते छत्री उडून ना, दोनशे रुपये छत्री आहे ना. पा गर्दी किती आता हाय, गर्दी पा किती आहे तो. चला पाण्यात पोहा जरा, पोहा आपण. गर्दी गेले, गर्दी दाखवू काय? पहा गर्दी, जसं काय मोठ्या महादेवाची यात्रा आहे काय, बम गर्दी भरली.
तिकडल्या शिल्यावर जाता बी नाही.
म्हणून मी तुम्ही
मायले लेकरू भारी आहे म्हटलं तिथं.
माय बायकोले बायकोले नवरा भारी आहे याच्या,
तुम्हाला मग सांगितलं, एखाद्या मंदिरात तेवढी एखाद्या मंदिरात तेवढी गर्दी नाही राहत तेवढी इथं गर्दी आहे.
बायकोले नवरा भारी आहे. चला चला याच्या मागं मागं आता चला, मागं पडून पाच जरा जरा. चला समोर
महाप्रसाद घ्यायला चाललो,
महाप्रसाद.
पाण्याचा आस्वाद घ्यायला चालला.
हे आमचे मित्र, कुठं राहता तुम्ही? आपलं जवळचंच गाव आहे बेलोरा, शिपुराजवळचं. ते भेटले आपल्याला, फॉलोवर आहे आपले. ते डॅमवर फिरासा फिरासाठी आले त्याच्या बायकोसोबत. आता बायको काय कुठे गेली तर इथेच आहे
नाही, बायको आहे का तिकडे गेली बाहेर?
तिकडे. हे घ्या, हे बा दिसा काय तुम्हाला डॅम? हा नाही, हा दिसा काय तुम्हाला डॅम? जा जा ना, बोले बा तिकडे जा. <laughs> गाड्या पाहिजे गाड्या. ती गोष्ट आहे, तुम्ही बी या मग आता फिरासाठी नाही. आणि आमच्या पेजवर तुम्हाला व्हिडिओ दिसून जाईल HareshVijekarMH32. काय कोणत्या गावच्या तुम्ही? अमरावती. अमरावती. आपलं पेज आहे HareshVijekarMH32, त्याच्यावर व्हिडिओ अपलोड करतो आता कॉमेडी, म्हणून ते व्हिडिओ बनवून राहिलो त्याच्या पेजवर टाकायसाठी. तर आता तुम्ही दिसून जाईल याच्यामध्ये डॅमवर आले होते फिरासाठी.
आवा इकडे या, इकडे या, तुम्हाला किती वेळचं
ते मागं पडलं म्हणजे एक तूही पडले तर मला एक
उड्या पान उड्या पान किती मारून राहिले.
पाय रे बा, मला एकटीच बायको आहे, दोन बायका काय आहे नाही. ते पडले म्हणजे मी काय करू मग? बाकीच्या दोन दोन आहे, येले दोन आहे बायका, येले दोन बायका आहे, मग मला एकटीच बायको आहे.
पहिले बायको आहे म्हणा, तुम्ही कोंबडा ते
हा घे मग तुम्ही या म्हणा डॅमवर फिरायला. बोल थोडीशी बोला होती पण
पण या डॅमवर असं फिराले, पाण्याचा आस्वाद घ्यायले, खरंच इतकं मस्त बढिया आहे.
ते बघाशी पोहून आले तिकडे तेव्हा. हा? मजा बोलतो नाही. या हा. अहो छत्री मागायची आणि ते छत्री उडून ना दोनशे रुपये छत्री आहे ना.